Radio Mpsc Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात महाराष्ट्राचे थोर स्वातंत्र्य सेनानी अच्युतराव पटवर्धन यांच्याविषयी माहिती घेणार आहोत. अच्युतराव पटवर्धन यांचा जन्म 5 फेब्रुवारी 1905 रोजी झाला. हे एक भारतीय स्वातंत्र्य कार्यकर्ते आणि राजकीय नेते होते. ते भारतीय समाजवादी पक्षाचे संस्थापक होते. ते एक तत्वज्ञ होते, जो समाजात मूलभूत बदल मनुष्यापासूनच सुरुवात करतो असा त्यांचा विश्वास होता. अच्युतरावांचे वडील हरी केशव पटवर्धन हे अहमदनगर येथे एक समृद्ध कायदेशीर व्यवसायी होते. त्यांना 6 मुले होते, ज्यापैकी अच्युतराव 2 नंबरचे होते. अच्युतराव 4 वर्षांचे असताना सीताराम पटवर्धन या सेवानिवृत्त उपशैक्षणिक निरीक्षकांनी त्यांना दत्तक घेतले. अच्युतरावांसाठी बरीच मालमत्ता सोडून 1917मध्ये सीताराम यांचे निधन झाले. अहमदनगर येथे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर अच्युतराव यांनी बनारसच्या केंद्रीय हिंदू महाविद्यालयातून BA व MA परीक्षा ते उत्तीर्ण झाले. त्यांचा विषय अर्थशास्त्र हा होता. त्यांनी त्या वर्गात प्रथम वर्ग प्राप्त केला होता. अच्युतराव स्वतःचे आणि दत्तक वडील दोघेही थिओसॉफिस्ट होते आणि म्हणूनच त्यांना डॉक्टर ॲनी बेझंट यांनी स्थापन केलेल्या महाविद्यालयात पाठवण्यात आले होते. ते महाविद्यालयाचे थिओसॉफिस्ट प्राचार्य डॉक्टर GS Arundale, Annie Besant आणि प्राध्यापक तेलंग यांच्याशी संपर्कात होते. यांच्या प्रभावामुळे ते अभ्यासपूर्ण ध्यान आणि तपस्वी बनले. त्यांनी MA उत्तीर्ण झाल्यानंतर महाविद्यालयात अर्थशास्त्राचे प्राध्यापक म्हणून काम केले. या काळात त्यांनी 3दा इंग्लंड आणि इतर युरोपियन देशांचा दौरा केला आणि समाजवादी नेते आणि विद्वानांच्या ते संपर्कात आले. त्यांनी कम्युनिस्ट आणि समाजवादी साहित्याचा अभ्यास केला. प्रोफेसर पदाचा राजीनामा दिला आणि त्यानंतर ते गांधीजींच्या नागरी अवज्ञा आंदोलनात अडकले. पुढील 10 वर्षात त्यांना अनेक वेळा तुरुंगवास भोगावा लागला. त्यांचे सहकारी आचार्य नरेंद्र देव, जयप्रकाश नारायण आणि इतरांप्रमाणेच काँग्रेसमध्ये जाण्याचे त्यांचे ध्येय होते. ते काँग्रेसला समाजवादाकडे वळवतील अशी त्यांची इच्छा होती. त्यांनी तुरुंगात असलेल्या त्यांच्या सहकाऱ्यांना काँग्रेसमधून समाजवादी उद्देशाने काम करण्याच्या काँग्रेस सोशलिस्ट पार्टी स्थापन केली. 1936मध्ये अच्युत यांना जवाहरलाल नेहरूंनी काँग्रेस वर्किंग कमिटीवर घेतले, परंतु त्यांनी काही महिन्यात राजीनामा दिला. त्यानंतर नेहरूंनी त्यांना सामील होण्याच्या आमंत्रणाला विरोध केला. त्यांनी समाजवाद शिकवण्यासाठी आणि त्यांना समाजवादी उपक्रमांसाठी तयार करण्यासाठी शिबिरं आयोजित केली. भारत छोडो आंदोलनात त्यांनी महत्त्वपूर्ण सहभाग घेतला. त्यानंतर ते भूमिगत झाले आणि त्यांची अटक त्यांनी टाळली आणि मुख्यतः सातारा जिल्ह्यातील समांतर सरकारच्या चळवळीस त्यांनी पाठिंबा दर्शवला. सातारामध्ये त्यांचे सरकार जे होते ते प्रतिसरकार म्हणून काही महिन्यापर्यंत चालले. याला काही लोक पत्री सरकार असे देखील म्हणत. समांतर सरकारला अडथळा आणण्याचे धाडस करणाऱ्या डेकोइट्स, देशद्रोही आणि लोकांना देण्यात आलेल्या शिक्षेस पत्री असे नाव होते. 1932मध्ये त्यांना दोन वेळा अटक झाली आणि तुरुंगात टाकले. त्यांच्या महान आणि दूरदर्शी नेतृत्वात सातारा जिल्ह्यात 20 भागांमध्ये समांतर सरकार स्थापन आणि प्रभावीपणे चालवले गेले. सुमारे 500 गावे खरोखर ब्रिटिश साम्राज्यापासून मुक्त होती. शासकीय यंत्रणा पूर्णपणे तुटलेल्या खेड्यांमध्ये समांतर सरकार घुसले. लोकांचे न्यायालयीन न्यायालय आयोजित केले गेले आणि गरीब शेतकऱ्यांना, शेतमजुरांना आणि सर्व जातींच्या महिलांना न्याय देऊन कर्ज, आक्रमकता आणि बलात्काराच्या अनेक प्रकरणे त्यांनी सोडवली. मोठ्या बलात्कारांच्या प्रयत्नांना कडक शिक्षा, सावकारांकडून अत्यल्प व्याजदर आणि गरीब शेतकऱ्यांच्या वरील जमीनदारांच्या सत्तेची अंमलबजावणी यामुळे सामान्य लोकांच्या मनातील प्रतिसरकारची लोकप्रियता वाढत गेली. गरीब शेतकऱ्यांना जमीनदारांच्या शक्तीची अंमलबजावणी सामान्य लोकांच्या मनातील सरकारची लोकप्रियता वाढवते आणि त्याचमुळे प्रतिसरकार लोकप्रिय ठरले. अच्युतरावांनी स्वतःचे कपडे धुवून, जेवण बनवून या चळवळीतील कार्यकर्त्यांची सेवा केली. 1946 नंतर जेव्हा समांतर सरकारचे सर्व कार्यकर्ते लोकांसमोर दिसू लागले, तेव्हा त्यांनी त्यांच्यासमोर जाहीर सभांमध्ये सहभाग घेतला. 1934 पासून काँग्रेस सोशलिस्ट पक्षाची वार्षिक अधिवेशने घेण्यात आली. पण अच्युत आणि त्यांच्या सहकाऱ्यांना काँग्रेसमधून समाजवादाचा प्रचार करणे अवघड वाटले. 1947मध्ये त्यांनी स्वतंत्रपणे सोशलिस्ट पार्टी ऑफ इंडियाची स्थापना केली. 1950मध्ये अच्युत यांनी राजकारणातनं निवृत्त झाले आणि त्यांनी 1966पर्यंत सेंट्रल हिंदू कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून पुन्हा काम केले. राव पटवर्धन यांचा मृत्यू 1992मध्ये 1 ऑगस्ट रोजी झाला. तर मित्रांनो, हे होते व्यक्तिविशेष हे सत्र. यातली माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. ऐकत रहा radio Mpsc Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. Thank you.